आता इन्शुलिनचं काम काय लक्षात घ्या. लक्षात घ्या की तुम्ही काही खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होतं. याचं कारण असं आहे की तुम्ही खाल्ल्यानंतर अन्नाचं जेव्हा पचन होतं, त्या पचन झाल्यानंतर रक्तामध्ये जे एंड प्रॉडक्ट्स येतात, शेवटचे घटक येतात, त्याचा वापर करणं इन्शुलिनचं काम आहे. तुम्ही एक पदार्थ खा किंवा 100 पदार्थ खा, तुमच्या रक्तामध्ये शेवटी तीनच घटक येतात. कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्स पासून ग्लुकोज, प्रथिन किंवा प्रोटीन्स पासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्स पासून फॅटी ॲसिड, हे तीनच घटक येतात. म्हणजे तुम्ही 2 पदार्थ खा नाही तर 200 पदार्थ खा, रक्तात अन्न पचन झाल्यानंतर glucose, fatty acid, amino acid तीनच गोष्टी येतात. तुमचं शरीर हे जवळपास 10,000 अब्ज पेशींचं बनलेलं आहे. पेशी हा शरीराचा सगळ्यात लहान घटक आहे. या प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागत असते. तुम्हाला दिवसभरात साधारणतः 2000 कॅलरीज ऊर्जा लागते. मग तुमच्या वजनानुसार, कामाच्या स्वरूपानुसार त्यात बदल पडतो, थोडाफार फरक होतो, पण सामान्यपणे ॲव्हरेज 2000 कॅलरीज ऊर्जा लागते. ही ऊर्जा तुम्ही कशी मिळवू शकता? एक मार्ग आहे ग्लुकोज. 1 ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते तुम्हाला. पण जर तुम्ही 1 ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं किंवा चरबी जाळली तर तुम्हाला 9 कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे काय, चरबी जाळली तर ग्लुकोजच्या तुलनेत 2.25 पट ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल, तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, पण जास्त ऊर्जा मिळते. <clears throat> तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे, त्यांना ग्लुकोजच आवडतं, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही. मग आता तुम्ही असं विचार कराल की तुमच्या रक्तामध्ये अन्नपचन झाल्यानंतर ग्लुकोज आलेलं आहे, फॅटी ॲसिड आलेलं आहे, आणि हे रक्त सगळ्या पेशींपर्यंत जाणारच आहे, कारण रक्त फिरतं सगळ्या शरीरात. मग काय व्हायला पाहिजे? रक्तातलं ग्लुकोज पेशीत जायला पाहिजे आणि पेशींनी वापरायला पाहिजे, असं तुम्हाला वाटेल. पण एवढं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे, ज्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. याचा अर्थ काय की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज खूप आहे, पण जोपर्यंत पेशीवरचं कुलूप उघडलं जात नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय लक्षात घ्या, इन्शुलिन रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवायचं, हे पहिलं काम. मग ग्लुकोज पेशीत गेला, आता पेशींनी वापरलं, त्यांचं काम झालं, तरी तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक आहे. मग काय करायचं? या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं. आणि प्रौढ व्यक्तीच्या तुमच्या शरीरामध्ये 100 ग्रॅम ग्लायकोजन लिव्हरमध्ये साठवायची क्षमता असते, त्याच्यापेक्षा जास्त नाही साठवता येत. मग हे ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये होतं आणि ते यकृतात साठवलं जातं. ह्याचा उपयोग काय असतो बघा, की समजा तुम्ही 10-12 तास काही खाल्लंच नाही तरी तुमचा मेंदू काम करतो, हृदय काम करतं, त्याला ऊर्जा लागते. ही ऊर्जा तुमच्या 100 ग्रॅम ग्लायकोजन ब्रेकडाऊन केलं की 400 कॅलरी ऊर्जा मिळते आणि ती तुमचं शरीर वापरू शकतं. म्हणजे अडी अडचणीला तुम्हाला मदत म्हणून निसर्गाने हा स्टॉक निर्माण केलेला आहे. मग इन्शुलिनचं पहिलं काम सांगितलं ग्लुकोज पेशीत पोहोचवणे, दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे आणि साठवणे. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर जर तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक असेल, या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि चरबीच्या रूपात शरीरात साठवलं जातं. आता पुष्कळ लोकांचे डोळे उघडले की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कसा? कशामुळे लठ्ठ झाला? जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कोणी केलं? इन्शुलिननी केलं. या सगळ्या गोष्टीतला खलनायक कोण आहे? इन्शुलिन आहे, लक्षात ठेवा. मग इन्शुलिन अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रथिनांमध्ये करतो आणि शरीर ते वापरतं. फॅटी ॲसिडचं रूपांतर चरबीत करून ते साठवून ठेवतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवणे आणि निर्मिती करणे विविध पदार्थांची हे काम इन्शुलिन करतो. म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक किंवा ॲनाबोलिक हॉर्मोन असं म्हटलेलं आहे. जर इन्शुलिनची रक्तातली पातळी वाढली तर काय होईल? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. आणि तुम्ही गुगलवर जा आणि हा शब्द टाका, हायपर इन्शुलिनेमिया, तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतील, शेकडो. आणि गंमत अशी की एकही रिसर्च पेपर असं म्हणणार नाही की हे आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून. प्रत्येक रिसर्च पेपर म्हणेल की हे आरोग्यासाठी वाईट आहे, इन्शुलिनचे लेवल वाढणं आरोग्यासाठी वाईट आहे. काय होईल? ब्लड प्रेशर वाढेल, वजन वाढेल, कोलेस्ट्रॉल वाढेल, हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढेल आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय होईल? इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होईल. म्हणजे काय समजून घ्या, फार सोपं आहे. समजा एखादा माणूस आहे, त्याचं माप इन्शुलिन निर्मितीचं 5 युनिटचं आहे समजा, म्हणजे खाल्लं की 5 युनिट त्याचं इन्शुलिन तयार होतं. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की माणसाचं शरीर उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे. आपल्या पेशींची अपेक्षा काय? खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार व्हावं, काम संपलं की झिरो लेवलला येऊन थांबावं, ही अपेक्षा आहे. जसं तुम्हाला वाटतं की घरी पाहुणा आला, त्यांनी पाहुण्यासारखं राहावं आणि नंतर निघून जावं. पाहुणा 2 दिवसाकरता आला आणि 2 महिने राहिला तर काय होतं? पुढच्या वेळेला तो फोन करतो, मी येतो राहायला, तुम्ही काय म्हणता, येऊ नका, आम्हीच गावाला चाललेलो आहे.
हा तुमचा पाहुण्यांना रेझिस्टन्स आहे, बरोबर. मग समजा या माणसाने, याचं माप आहे 5 युनिटचं, याने इन्शुलिनचे लेवल वाढवून ठेवली समजा, मग काय होतं, ते पेशींना सहन होत नाही. पेशींना एवढ्या इन्शुलिनची अपेक्षाच नाही आहे. मग पेशी काय करतात, त्याला विरोध करतात. म्हणजे काय करतात, आकार बदलतात. आकार बदलला की त्याच्यावरचं कुलूप असतं, त्याचा आकार बदलतो, मग त्याला इन्शुलिनची किल्ली बसत नाही. मग आता काय होतं, त्याने काही खाल्लं की 5 युनिट इन्शुलिन रक्तामध्ये येतं, ग्लुकोज पण येतं, पण रेझिस्टन्स असल्यामुळे इन्शुलिन त्याचं काम नाही करू शकत. मग ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही, पेशींची उपासमार होते. मेंदूला संदेश जातो की उपासमार व्हायला लागलेली आहे. मेंदू म्हणतो याचं 5 युनिटने आता काम होत नाही, याचं माप आता वाढवून द्यायला पाहिजे. मग याचं माप 5चं 10 युनिट करून द्यायचं. मग काय होतं, जो माणूस 5 युनिट तयार करायचा तो आता प्रत्येक वेळी खाल्लं की 10 युनिट तयार करायला लागतो. मग काय होतं की जास्त इन्शुलिन असल्यामुळे थोडी धक्काबुक्की करून ग्लुकोज पेशी जायला लागतं. असं 5-6 महिने काम चालतं. रेझिस्टन्स परत वाढतो. मेंदू म्हणतो 10 युनिटनी काम होत नाही आता, याचं 15 करून द्या. असं करता करता एक अवस्था अशी येते की रक्तामध्ये इन्शुलिन भरपूर आहे, ग्लुकोज भरपूर आहे, पण रेझिस्टन्स एवढा जास्त आहे की ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही. ग्लुकोज रक्तामध्ये अडकून पडतं, लघवी वाटे बाहेर पडायला लागतं. मग तुमचं शरीर नाईलाजाने ऊर्जेसाठी तुमचे मसल्स किंवा प्रथिनं वापरायला सुरुवात करतं. तुम्ही खंगायला लागता, डॉक्टरकडे जाता, मग उपाशी पोटी साखर 300 आणि जेवल्यानंतर 400 असा रिपोर्ट येतो. मग आम्ही तुम्हाला टाईप 2 diabetes चा शिक्का मारतो. किती लोकांना diabetes आहे हातवर करा. या लोकांना जो diabetes झाला तो इन्शुलिन निर्माण केलं नाही म्हणून नाही झालेला. कशामुळे झालाय? एवढं इन्शुलिन निर्माण केलं पण सगळं बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे म्हणून झालेलं आहे. म्हणजे वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप 2 diabetes हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन्स आहेत, लक्षात ठेवा. आणि या सगळ्यामागे कारण काय? इन्शुलिनची लेवल वाढणे हे याच्या मागचं कारण आहे. समजा तुम्ही इन्शुलिनची लेवल कमी केली कुठल्याही मार्गाने तर काय होईल बघा, सगळ्या उलट्या गोष्टी सुरू होतात. आधी रक्तातलं ग्लुकोज वापरलं जाईल ऊर्जेसाठी. रक्तातलं ग्लुकोज म्हणजे खिशातले पैसे, आणि तरी तुम्ही काही खाल्लं नाही, मग काय होईल? मग तुमच्या यकृतातलं 100 ग्रॅम ग्लायकोजन काढून 400 कॅलरी ऊर्जा शरीर मिळवेल. यकृतातलं ग्लायकोजन म्हणजे कपाटातले पैसे. आता खिशातले संपले आणि कपाटातले संपले, पैसे लागले, काय कराल? बँकेत जाल की नाही काढायला? बँकेत कोणी काय सुखासुखी जात नाही, खिशातले आणि कपाटातले संपल्याशिवाय कोणी जात नाही बँकेत. तसं शरीर ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपल्याशिवाय चरबीचं फिक्स डिपॉझिट मोडत नाही, हे लक्षात ठेवा.